नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या शेजारी दिसत आहे जास्वंदीचं झाड. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जास्वंदीच्या झाडावरती मिलीबग अटॅक होतो. तर त्या मिलीबगचा अटॅक झाल्यानंतर पूर्ण झाड हे खराब होतं. संपूर्ण तो मिलीबग आहे तो संपूर्ण झाडावरती, पानांवरती सगळीकडे पसरतो आणि आपल्या झाडाच्या फुलं, फळ, क फुलं येण्यासाठी ज्या कळ्या येतात त्या त्यांची वाढ होत नाही आणि संपूर्ण झाडाला बुरशी आल्यासारखा पूर्ण पांढरा मावा हा लागतो. तर हे मिलीबग असतात ते पांढऱ्या कलरचे ओव्हल शेपमध्ये असतात आणि कापसासारखे किडे असतात हे. आणि हे मिलीबग आहेत ते झाडाला एखाद्या मेणासारखे असे चिकटून राहतात. मिलीबगची जी मादी असते ती झाडाच्या शिरांवरती साधारण शंभर ते दोनशे गुलाबी कलरची अंडी घालते, छोटी छोटी अंडी घालते. आणि अंडी घालून झाली की ती मादी मरून जाते आणि साधारण सात ते दहा दिवसात लहान पिवळी अशी पिल्ले त्यातून बाहेर पडू लागतात. आणि ही पिल्लं व मो मोठी झाली की ते कापसासारखे किडे दिसू लागतात आपल्याला आणि पूर्ण आपल्या झाडावरती अटॅक करतात. तर आज आपण ह्याच मिलीबगवरती नेमका घरच्या घरी काय उपाय केला पाहिजे आहे आणि तोही परमनंट उपाय हवा आहे आपल्यासाठी, कारण मिलीबग अटॅक हा एका झाडांवरून दुसऱ्या झाडावरती ट्रान्सफर होत हो जातो. त्यामुळे ह्याच्यावरती उपाययोजना योग्य वेळेला करणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की उपयोगाचा पडेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेरा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता आपण व्हिडिओला आणि माहिती घ्यायला सुरुवात करूया. इकडे तुम्ही बघू शकता हे जास्वंदीच्या झाडाला पूर्णपणे मिलीबगने इन्फेक्ट केलेलं आहे. मिलीबग अशा पद्धतीचे असतात. मिलीबगचे हे कडे जे किडे जे आहेत ते कापसासारखे असतात आणि संपूर्ण झाडाला झाडाला ते इन्फेक्ट करतात. मोस्टली कळ्या जिथे लागलेल्या असतात तिथे जास्त इन्फेक्शन होतं. हे तुम्ही बघू शकता, फुलाच्या कळीलाच जास्वंदीच्या पूर्ण ह्या फांदीलाच इन्फेक्ट केलेला आहे पूर्णपणे. आणि एका झाडावरून दुसऱ्या झाडावर असा ह्याचा प्रादुर्भाव होत राहतो. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण झाडाला मिलीबग अटॅक झालेला आहे. थोडंसं दुर्लक्ष झालं होतं आणि क्लायमेट ब चेंज झाल्यामुळं झाडावरती हा असा पद्धतीचा मिलीबगचा रोग पडलेला आहे. तर आज आपण ह्याच्यावरतीच उपाय करणार आहोत. काय काय करावं करू शकतो हे बघणार आहोत. खूप म्हणजे खूप झाडे इन्फेक्ट झालेलं आहे. काही कारणास्तव मला लक्ष देता आलं नाही झाडाकडे आणि त्याच्यामुळे हे मिलीबग अटॅक झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे हे, हे एका कुंडीतलं जास्वंदीचं झाड आहे, व्हाईट कलरचं झाड आहे. तर इकडे माझ्याकडे अजून एक आहे जास्वंदीचं झाड, तर त्याला तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे इन्फेक्ट केलेलं आहे. आणि याच्यावरती मिलीबग जिथं असतं तिथं मुंग्या ह्या येतातच. तर बघू शकता कापसासारखं आहे पूर्णपणे हे मिलीबग आणि पूर्ण फांदी इन्फेक्टेड केलेली आहे. तर आता आपण याच्यावरतीच उपाय करणार आहोत. काय काय उपाय करायचे हे बघूया. ज्या झाडाला मिलीबगचा अटॅक झालेला आहे तिथे मुंग्या ह्या येतात. इथं तुम्ही बघू शकता इथं मुंगी आहे झाडाला, इकडे पण मुंगळ्या मुंगळा आहे हा, छोट्या छोट्या मुंग्या पण आहेत. कारण मिलीबगचे जे किडे असतात ते झाडातील सा साखरेचा जो अंश आहे तो शोषून घेतात आणि चिकट असा द्रव तयार करतात, ज्या मुंग्या सगळ्या ते तो रस आहे तो शोषून घेतात आणि खातात. त्याच्यामुळं जिथं मिलीबग असेल तिथं मुंग्यांचा प्रादुर्भाव हा होतोच. तर आता हे माझं झाड आहे ते खूप इन्फेक्टेड झालेलं आहे. ह्याच्यावरती आपल्याला उपाय करायचा म्हणजे मी सगळ्यात पहिल्यांदा ह्या फांद्या कट करून टाकणार आहे. कारण जिथं खूप अटॅक झालेला आहे तिथे त्या फांद्या ठेवून काहीच उपयोग नाही आहे. बरं, तुमच्याकडे ज्या फांद्यांना अटॅक झालेला नाही आहे आणि छोटे छोटे तुम्हाला मिलीबग दिसतात ते तुम्ही कापसाने हळूवार असे काढू शकता. मिलीबगचा जिथे जास्त प्रादुर्भाव झालेला आहे तिथे सगळ्यात पहिल्यांदा ना ते फांदी जी असेल ती कट करून टाकायची आहे. तर इथे फुलांना तर मिलीबग लागलाच आहे, त्याचबरोबर पूर्ण ही फांदी इथं कट शेंडा आहे तो पूर्ण हे झालेला आहे, डॅमेज झालेला आहे. तर मी हा कट करून टाकणार आहे. तर मी पूर्ण हा एक शेंडा आहे तो कट करून टाकते, कारण हा साफ करून करून तर तुम्ही किती करणार, त्यापेक्षा हा इन्फेक्टेड जी फांदी आहे ती कट करून टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे इथे पण फांदी इन्फेक्टेड व्हायला लागलेली आहे, तर ती पण कट करून टाकायची आहे. मी इकडे एक न्यूजपेपर घेतलेला आहे, न्यूजपेपरवरती हे सगळे इन्फेक्टेड जे आहेत ते गोळा केलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता हे जे ही जे फांदी आहे त्या फांदीवरती कुठे कुठे मध्ये मध्ये एखाद दुसरा असा मिलीबग दिसतोय. तुम्हाला इथे हा व्हिडिओ इथे दिसत असेल मिलीबगची मुवमेंट होताना.
मिलीबग कशा पद्धतीने मुवमेंट करतोय. तर कुठे कुठे अगदी थोडा मिलीबगचा प्रादुर्भाव झालेला आहे, तिथे आपला ब्रश जो असतो, दात घासायचा जो ब्रश आहे, त्या ब्रशने एका पेपरवरती असे मिलीबग सगळे साफ करून घ्यायचे आहेत. पूर्ण फांदी जी आहे त्याचे. तुमचं झाड जर छोटं असेल तर तुम्हाला हे करणं पॉसिबल आहे, तुम्ही करू शकता. जिथे जिथे मिलीबगचा अटॅक झालेला आहे ते अशा पद्धतीने फांद्या सगळ्या साफ करून घेऊ शकतो आपण. आता इथं कळ्या यायला लागल्यात आणि छोटे छोटे मिलीबग्स आहेत त्याच्यामध्ये, तर हे साफ करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा फवारणी केली ना कीटकनाशकाची की ह्या झा ह्या कळ्या ज्या आहेत त्या पुन्हा छान न वाढू शकतात. तुम्ही बघू शकता इकडे कुंडीमध्ये पण खूप सारे खाली मिलीबग पडलेले आहेत आणि हे रूटला डॅमेज करू शकतात. आता इथे कळी आलेली आणि ह्या कळीच्या भोवतीने सगळे मिलीबग आहेत. तर मी कळी पूर्ण ही साफ करून घेते. हे सगळं न्यूजपेपरवरती मी खाली पाडते, म्हणजे कलेक्ट करते, कारण हा न्यूजपेपर आपण नंतर फेकून द्यायचा आहे योग्य ठिकाणी कचरामध्ये. डॅमेज जर पानं असते, पानाच्या मागे सुद्धा मिलीबग्स असतात. आपण ह्याच्यावरती फवारणी करणारच आहोत. आपण कोणतीही फवारणी करण्या अगोदर ही प्रोसेस करणं आवश्यक आहे. ही फांदी जी आहे ती पूर्ण चांगली आहे, पण ह्याला कुठेतरी एकच असा मिलीबग चिकटलेला आहे, तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि साफ करून घ्यायचा आहे. कळ्या कळी आहे, या कळीला पण मिलीबग आहे आतून, तर मी साफ करून घेते ही कळी. साफ केल्यानंतर आपण याच्यावर कीटक फवारणी करू आणि त्याच्यानंतर ह्या कळ्या ज्या आहेत ते छान पुन्हा वाढतील, मस्त येतील. आहे माझं झाड छोटं आहे त्याच्यामुळे हे पॉसिबल आहे, पण
तुम्ही इकडे बघू शकता पानांवरती पाठीमागच्या साईडला, बॅक साईडला ही छोटी छोटी मिलीबगची अंडी दिसतात. हे छोटे छोटे मिलीबग आहेत ते तेच मोठे होतात अशा पद्धतीने आणि पानांना बॅक साईडने चिपकतात. तर मी जी इन्फेक्टेड जास्त इन्फेक्टेड पानं आहेत ती सुद्धा काढून टाकलेली आहेत अशा पद्धतीने काढून टाकायचे आहेत. जी मोठी मोठी पानं असतात त्याच्यावरती हे मिलीबग असतात ते काढून टाकलेले आहेत, कारण एक अंड जरी असेल मिलीबगचं तरी ते जास्त वाढतं.
त्याच्यानंतर झाड पूर्ण क्लीन करून झालं अशा पद्धतीने की त्याच्यावरती आपण स्प्रे करणार आहोत, कीटकनाशक फवारणार आहोत, जे घरामध्येच बनवणार आहोत. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे कुंडीवरती, माझ्या कुंडीवरती पण दिसतात मिली, कुंडीवरती पण इथे मिलीबग आहेत. इकडे पण बघू शकता तुम्ही कुंडीवरती. तर कुंडी पण साफ करणं खूप गरजेचं आहे. आणि हे मिलीबग आहे ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती असे ट्रान्सफर होतात. इन्फेक्टेड अशा सगळ्या फांद्या कट करून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं आपण व्यवस्थित पॅक करायचं आहे कागदामध्ये आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे की जेणेकरून बाहेर आपल्या कोणत्याही झाडांना अजून प्रादुर्भाव होता कामा नये.
आपण घरगुतीच तयार करणार आहोत कीटकनाशक. तर त्याच्यासाठी मी इकडे नीम ऑइल घेतलेलं आहे. हे नीम ऑइल तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होईल. तर त्याच्यानंतर डेटॉल किंवा हँड सॅनिटायझर ह्या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते घ्यायचं आहे. डेटॉल आणि हँड सॅनिटायझरमध्ये इथे ना अल्कोहोल असतं जे कीटकनाशक म्हणून उपयोगाला येतं आणि आपल्या झाडावरती जी कीड पडलेली आहे ती सगळी नाहीशी होते. तर ह्या दोन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मी इकडे विम बार घेतलेला आहे, लेमनचा आहे, त्याच्यामुळे हेही विम विम जेल जे आहे ते पण कीटकनाशक म्हणून उपयोगाला येतं. तर आपण हे तिन्ही एकत्र करणार आहोत. तुमच्याकडे जर विनेगर उपलब्ध असेल तर तुम्ही विनेगर पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. चला तर आपण आता कीटकनाशक बनवूया. मी इकडे एक लिटरची बॉटल घेतलेली आहे पाण्याची.
तर आता ह्या एक लिटर पाण्यामध्ये साधारण एक चमचा आपण नीम ऑइल ॲड करणार आहोत. त्यानंतर एक चमचा सॅनिटायझर मी यूज करते इकडे, हँड सॅनिटायझर. तुम्ही त्याच्याऐवजी हँडवॉश पण यूज करू शकता. आणि हे विम लिक्विड आहे, म्हणजे जे सोप आहे ते आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी शॅम्पू पण यूज करू शकता. एक चमचा. आणि अशा पद्धतीने हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून छान हलवून घ्यायचं आहे आता हे.
शेक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे छान मिश्रण तयार होईल. आणि हे मिश्रण तयार झाल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये आपण हे भरायचं आहे. इकडे माझ्याकडे स्प्रे बॉटल आहे, हे स्प्रे बॉटलमध्ये मी आता हे भरते. आणि हे आता आपण पूर्ण झाडाला ह्याने स्प्रेने अंघोळच घालायची आहे, कारण आपली पानं इन्फेक्टेड आहेत, फांद्या इन्फेक्टेड आहेत, जिथं जिथं कळ्या आल्या तेही इन्फेक्टेड झालेले आहेत. कुंडीमध्ये, कुंडीच्या आजूबाजूला सगळीकडे मिलीबगचे छोटे छोटे अंडी पडलेली आहेत. त्याच्यामुळं हे स्प्रे करून घ्यायचं आहे आपण सगळ्या झाडावरती पूर्ण. तुम्ही बघू शकता मी पूर्ण झाडावरती अशा पद्धतीने स्प्रे करते आहे. आणि हा जो स्प्रे आहे दर चार दिवसानंतर करायचा आहे. तुमचा जर झाड जास्त इन्फेक्टेड असेल ना तर दर चार दिवसांनी करायचा आहे. एकदा स्प्रे केला की मग माझ्या झाडावरचं सगळे mealybugs गेले, माझं झाड इन्फेक्टेड होतं ते कसं काय अजून सुधारलं नाही असं म्हणू म्हणू शकत नाही आपण, कारण जास्त प्रादुर्भाव झालेला असल्यामुळं आपण त्याला आठवड्यातून किंवा चार दिवसातून एकदा तर स्प्रे केला पाहिजे आहे. आणि सतत जोपर्यंत mealybug कमी होत नाही तोपर्यंत हा स्प्रे करायचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पानावरती, फांदीवरती तुमचा हा स्प्रे मारला गेला पाहिजे आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर स्प्रे मारून पाहिलात तर तुम्हाला तुमचं झाड नक्कीच सुधारलेलं दिसेल, हेल्दी झालेलं दिसेल. आता इथे कळ्या आलेल्या आहेत तर त्याच्यावरती पण अशा पद्धतीने स्प्रे करायचा आहे. म्हणजे कळ्यांच्या आतमध्ये जर mealybug जाऊन बसले असतील तर ते मरून जातात. आणि कुंडीमध्ये खालच्या बाजूला कुंडीमध्ये खालच्या बाजूला सुद्धा आपण स्प्रे करायचा आहे, कारण जर हे झालेले आहेत मिलीबगची अंडी जी आहेत ती खाली पण पडलेली आहेत कुंडीमध्ये, कारण आपल्याला माती तर लगेच रिप्लेस करता येणार नाही आहे, पण तुम्ही कुंडीमध्ये खाली फवारा करू शकता. म्हणजे जे इन्फेक्टेड जे mealybugs खाली पडलेले आहेत कुंडीमध्ये ते पण मरून जातील. कुंडीच्या साईडने पण मी फवारा करते, कारण जिथे mealybugs आहे तिकडे.
इकडे माझं जास्वंदीचं दुसरं झाड आहे, त्याच्यावरती पण मी स्प्रे करते. पूर्ण झाडाला आंघोळच घालायची आहे हा फवाऱ्याने.
आणि आठ ते नऊ दिवस होऊन गेलेले आहेत. मी ह्या झाडावरती mealybugs होते त्यासाठी मी औषध फवारणी केली होती मी. आणि आता तुम्हाला झाड लावते. तुम्ही इकडे कळ्या बघू शकता. अजिबातच आता कोणत्याही प्रकारचे mealybug दिसत नाही आहेत. मी आणि तुम्ही बघू शकता इकडे कळ्या होत्या, त्यांना त्यांची छान अशी फुलं पण आलेली आहेत आणि फुलं फुल साईजमध्ये मस्त मोठी मोठी आलेली आहेत. तर हा माझा मी जो उपाय सांगितलेला आहे मिलीबग्सवरचा तो शंभर टक्के वर्कआउट होतो. फक्त तुम्ही एकदा मिलीबगवरती औषध मारलं की तुमचं झाड टवटवीत होईल, छान होईल, फुलं येतील असं नाही आहे. तर तुम्ही त्याला साधारण कंटिन्युअसली एक दोन दिवसाने तीन दिवसाने कंटिन्युअस सतत तुम्ही औषध फवारणी जर ती केली तर तुमचं झाड एकदम पुन्हा छान होईल. त्याचप्रमाणे मी इकडे दुसरं पण ज्या झाड होतं त्याच्यावर पण मारलेलं होतं, तर त्याच्या कळ्या त्याच्या दिसायला लागलेल्या आहेत. छोट्या छोट्याशा कळ्या इफेक्टेड होत्या, त्या आता छान मस्त दिसायला लागलेल्या आहेत. इकडेही दिसतात मस्तपैकी. आणि तुम्हाला जर पुन्हा mealybug दिसले एखाद दुसरा तरी तुम्ही इमिजिएटली त्याच्यावरती औषध फवारणी करायची आहे आणि तुमचं झाड मिलीबगपासून सुरक्षित करायचं आहे. चला तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.